हे बघा, हे बेलाचं झाड आहे आणि हे खाली भरपूर पडून खराब झालेली वाळलेली बेलफळ आहेत. बेलफळाचं ज्यूस हे उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं असतं, यामुळे शरीरातली उष्णता कमी होते. आणि माझ्याकडे काही साधन नसल्यामुळं मी पडलेली जी आहे फळं ती जमा केली माझ्या हेल्मेटमध्ये. आणि आता घरी जाऊन तुम्हाला मी सांगणार याचं ज्यूस कसं करायचं. भरपूर बेलफळ. तर हे बेलफळ आहे, याला आपण असं फोडूया. फोडल्यानंतर याचा गर निघतो. याच्यामध्ये भरपूर गर आणि भरपूर बिया असतात. हा गर आपण एका वाटीमध्ये टाकूया. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे फळ आहे या फळांना महादेवाला केलेलं अर्पण केलेलं पाणीसुद्धा खूप पावन असते असं म्हणतात. ही गावरानी बेल आहे. नवीन बेल बिना काट्याचे आणि जास्त गर असलेले आणि खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारणतः अर्धा पाऊण किलोच्या आकारामध्ये देखील आहेत, पण ते कलम केलेले आहेत. हे गावरानी आहेत, त्याच्यामुळे याचा आकार जो आहे तो खूप छोटा असतो. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून यामध्ये थोडी आपण साखर टाकूया चवीसाठी आणि थंड पाणी. आणि हे झालं बेलफळाचं आरोग्यवर्धक ज्यूस तयार. शरीरातली उष्णता कमी होते यामुळे, सोबतच पोटातली आग आणि दीर्घ सेवनानं याच्यामुळे हार्मोनल जे इम्बॅलन्स असतात ते देखील कंट्रोलमध्ये होतात. हे झालं आपलं बेलाचं ज्यूस. नक्की ट्राय करा.